स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
kalpataru म्हणजे काय डलहौजी आहे का? कोण आहे कोण हा kalpataru? शेतकऱ्याची मुलं इथे पोलीस अधिकारी आले ना, बहुतेक शेतकऱ्याची मुलं आहेत आणि शेतकऱ्याची अशी प्रतारणा कंपनीसाठी, बिल्डरसाठी. अरे काय तुमची जिंदगी, काय तुमचा पैसा करायचा तुम्हाला? करा, तुमच्याकडे वर्दी आहे, स्टार आहे, ड्युटी आहे, रिव्हॉल्वर आहे, गोळ्या घाला. याच्यापेक्षा आणखी काय करू शकत? माणसानं मारायला याच्यापेक्षा तर काय करू शकत नाही. किती माणसांना मारायला तुम्ही?
कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार suresh lad यांनी आज संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय. कर्जत पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून त्यांचं आंदोलन सुरू आहे. kalpataru कंपनीची दादागिरी, पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या मुजोर कारभारामुळेच त्यांना हे आंदोलन करण्याची वेळ आली आहे. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीत नांगुर्ले, तिघर, वर्णे परिसरात kalpataru कंपनीचा सुमारे दीडशे एकरात गृहप्रकल्पाचं काम सुरू आहे. दरम्यान कंपनीनं येथील शेतकऱ्यांना विचारात न घेता परस्पर जागा हडप केल्याचा आरोप बाधित शेतकऱ्यांचा आहे. कंपनीनं आपली जागा शासकीय नियमानुसार मोजून घ्यावी म्हणून शेतकरी सांगतायत, परंतु कंपनी दादागिरी करून पोलीस प्रशासन, महसूल विभागाला हाताशी धरून शेतकऱ्यांवर दबाव आणतेय. हा प्रकार गेली दोन तीन वर्ष सुरू असून यामध्ये नांगुर्ले, तिघर, वर्णे या गावातील वीसहून अधिक शेतकऱ्यांवर दबाव टाकून कंपनीनं जागा हडप केली आहे. अपंग शेतकरी असलेले पांडुरंग शिर्के यांची जागा देखील kalpataru कंपनीनं हडप केली असून शेतकऱ्यांची व्यथा पोलीस प्रशासन ऐकण्यास तयारच नाहीये. नुकताच तीन दिवसांपूर्वी कंपनीकडून शेतकरी पांडुरंग शिर्के यांच्यावर दमदाटी करण्यात आल्यानं शिर्के यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार देण्यास गेले असता कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांनी तक्रार घेण्यास चक्क नकार दिला. त्यामुळे शेतकऱ्यांविरोधात होणाऱ्या या अन्यायाविरोधात आता suresh lad यांनीच पुढाकार घेतला असून कर्जत त्या पोलीस ठाण्याबाहेरच ते आंदोलनासाठी बसलेत.
मला तुमच्या ह्या साहेबांनी खूप हर्ट केलेला आहे. म्हणजे आमच्या पण आमच्या माझ्या आयुष्याची पण मी खूप वर्ष राजकारणात घालवलेली आहे, म्हणजे समाज जीवनामध्ये घालवलेली आणि अशा प्रकारे त्यांचं सांगून जर ते ऐकत नसतील तर काय करायचं?
नाही, त्याबाबत काही मुद्दे असतील पोलीस डिपार्टमेंटचे.
आणि गरिबाचा शाप घेऊ नका. तुम्हाला पैसे पद मोठे पण खूप मिळेल, पण गरिबाचा शाप अतिशय वाईट. अपंग माणूस आहे तो, अपंग माणूस काय त्याला वाटत खायचा तो तुकडा जातो. ते अधिकारी काय न्याय?
हो, बसता येत नाही. आता मोठा प्रॉब्लेम आहे. मी आठ दिवस बेड रेस्ट वरती आहे. अलिबागला गेलो, बेडवरती गेलो झोपून. मुंबईला आलो, झोपून आलो, येताना झोपून आलो, सगळ्यांनी पाहिलं. काय आता सांगणार? आणि अशा ह्याच्यामध्ये किती माणसं चिडतायत, वाईट वाटतं. वाईट एवढंच वाटतं की हा तालुका कष्टानं आम्ही उभा केलेला आहे. कर्जतचे पैसे करून लोकांना उभं केलं, आज अशी वादात वावत नाही. हा अन्याय, अत्याचार वाईट आहे. मोगलांनी केला असेल, ब्रिटिशांनी केला असेल, तसाच अन्याय चालू आहे अजून, काही वेगळं नाहीये. आणि ह्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होतो, एवढं मला सांगायचं.
एकूणच माजी आमदार suresh lad यांनी kalpataru कंपनी आणि पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांच्या विरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे संपूर्ण पोलीस प्रशासनाचे धाबे दणाणलेत. वरिष्ठ पातळीवर या प्रकरणाची सखोल चौकशी झाल्यास बडे बडे राजकीय नेते, अधिकारी देखील यात अडकण्याची चिन्ह आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.